येवल्यातील पारख पतसंस्थेचे ठेवीदाराचे ठेवी मिळण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण. सहाय्यक निबंधक कार्यालयातील निष्क्रिय कर्मचारी अधिकारी यांचा भ्रष्ट कारभार. कैलासवासी सुभाषचंद्रजी पारख नागरी सहकारी पतसंस्थेतील सर्व ठेवीदारांच्या ठेवी बुडवण्यासाठी कारणीभूत असलेल्या आजी माजी संचालक तसेच सहाय्यक निबंधक कार्यालयातील निष्क्रिय कर्मचारी अधिकारी व त्यांचा भ्रष्ट कारभार जबाबदार असून त्यांच्याविरुद्ध कारवाई होण्याबाबत तसेच ठेवीदारांच्या ठेवी व्याजासह तातडीने जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत दिनांक 20/2/2024 मंगळवार रोजीपासून पारख पतसंस्थेच्या प्रांगणात सर्व ठेवीदार बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणाची तातडीने दखल घ्यावी व आजी माजी संचालकांवर कारवाई व्हावी यासाठी परत हे सर्व ठेवीदार आमरण उपोषणाला बसले आहेत. कोणत्याही उपोषण करणाऱ्या ठेवीदाराला काही कमी जास्त झाले तर सर्वस्वी जबाबदारी प्रशासक व संचालकांची राहील, असे ठेवीदारांनी स्पष्ट केलं. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
सुभाषचंद्रजी पारख या पतसंस्थेत आमच्या 18,000 ठेवीदारांच्या ठेवी आहे. तर ही बँक लोक या बँकेमध्ये येणं आहे 140 कोटी आणि देणं आहे 70 कोटी. तर ही बँक अवसानात गेलीच कसं काय, याचा खुलासा व्हावा. याच्यात काहीतरी मोठं राजकारण आहे. आणि जे कर्जदार आहे, जे मोठे मोठे कर्जदार, त्यांनी बँकेत पैसे भरावे, आम्हाला लवकर मोकळं करावे. ते गाव सोडून गेलेले.
मी असं विनंतीपूर्वक सांगतो की आमच्या ठेवी आतापर्यंत भरपूर आहे. या ठेवीत आम्हाला कुठल्याच प्रकारे पैसे मिळालेले नाही. सेविंग खात्यात पैसे आहे, ठेवी अल्प मुदतीचे पैसे आहे, ते आम्हाला हळूहळू मासिक पाळीवर वर्ग केले. मासिक पाळीचं व्याज नाही, कोणतंच काही नाही. याच्याकरता आमचे पैसे मिळेपर्यंत मी इथंच मरणार आहे.
पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्हाला कोणाचा सहारा नाही. 13 वर्षे झाले आमचे पैसे बँकेत आहे. आज देऊ उद्या देऊ म्हणते. आम्ही चकरा मारून मारून कटळून गेलो. आम्ही आता पैसे घेतल्याशिवाय इडून उठणार नाही. आमचा जीव इडे गेला तरी चालत.